जे व्यक्ती बुद्धांच्या संघामध्ये समाविष्ट होत होते तेव्हा gautam buddh सगळ्यात आधी त्यांना शांत राहायला सांगत. ध्यान करण्याआधी भिक्षूला शांत राहण्यास शिकवले जात होते. आजकाल जिकडे तिकडे ताणतणाव, आवाज, व्यर्थ बडबड, व्यस्त जीवनशैली आढळून येते. अशातच काही वेळ शांत राहण्याची सवय लावली तर काहीसा तणाव दूर होण्यास मदत होते. यामुळे मन पण शांत राहते. तर पाहूया की कोणत्या ठिकाणी आपण शांत राहायचं आणि कुठे काय बोलायचं. मित्रांनो, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलावून घेतात आणि सांगतात की सकाळी सर्वजण नदीवर आंघोळ केल्यानंतर आपल्या झोपडीकडे उपस्थित राहा. सगळे शिष्य आश्चर्यचकित होतात की आपण कोणती चुकी केली नाही ना? पण काही शिष्य म्हणतात की काहीतरी चांगली बातमी उद्या मिळणार आहे. सगळेजण रात्री वेळेवर झोपी जातात. सकाळी नदीवर आंघोळ केल्यानंतर वापस आपल्या गुरुजवळ उपस्थित राहतात. गुरु सांगतात, आज तुम्हाला मी शांत राहण्याचे फायदे सांगणार आहे. गुरु म्हणतात, वाजवीपेक्षा बडबड करणे आणि शांत राहणे चुकीचेच आहे. जसे जास्त पाऊस पडणे किंवा खूप जास्त तापमान वाढणे दोन्हीही समस्या निर्माण करतात. तसेच अनावश्यक बोलण्याने सुद्धा नुकसान होऊ शकते. गुरु पुढे सांगतात की तथ्य नसलेल्या गोष्टीमध्ये शांत राहा. बोलणे तिथेच चांगले असते ज्या गोष्टीचे आपल्याला नॉलेज आहे. बिना माहितीशिवाय बोलल्याने तिथे आपला अपमान होऊ शकतो. सोबतच लोकांची आपल्यावरील विश्वास उडू शकतो. मग अशा ठिकाणी शांत राहा. जिथे आपल्याला माहीत नाही की काय बोलायचं आणि काय नाही, तिथे शांत राहिलेलंच बरं.